आमचे नेते, महाराष्ट्र राज्याचे माजी मंत्री आदरणीय बाळासाहेबजी जाधव साहेब व आमचे नेते, महाराष्ट्र राज्याचे सहकार मंत्री आदरणीय बाबासाहेबजी पाटील साहेब व आमचे मार्गदर्शक कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती मंचकरावजी भैयासाहेब यांच्या नेतृत्वाखाली काम करीत असताना अहमदपूर तालुक्यातील तमाम जनतेला दीपावलीच्या खूप खूप शुभेच्छा. येणारं वर्षे सुखादा समाधानाचं, भरभराटीचं जावो आणि जे काल परवा अतिवृष्टी झाली आणि त्याच्या जी आमच्या शेतकरी बांधवाचं मोठं नुकसान झालं, त्याच्यातून सावरण्याची परमेश्वर त्यांना शक्ती देवो आणि सरकारनं भरभराटून मदत करो, ही अशी मी पांडुरंगाचरणी प्रार्थना करतो आणि परत एकदा दीपावलीच्या तमाम अहमदपूर तालुक्यातील जनतेला माझ्या वतीनं कोटी कोटी शुभेच्छा देतो. धन्यवाद.